सरळ करा, सरळ होऊन जाईल.
छोटीशी खेकडी,
झाडू नको, खाली पडा.
एक छोटासा काळुंद्रा मिळालाय. सुप्रभात मित्रांनो, आता वाजले आहेत सकाळचे साडेसहा आणि आम्ही चाललो आहे fishing सेशनला पुन्हा एकदा. काल आम्ही गेलो होतो, मी फर्स्ट टाईम ट्रॉलिंग केली आणि एक मस्तपैकी किलोभरचा पाऊण एक किलोचा तांबोसा मिळाला. आणि आता परत आम्ही काल एक जाळ टाकलं होतं, आता ते आणायला चाललो आहे. तुम्हाला बाहेरचं मागचं वातावरण दाखवतो, काय सुंदर आहे, मस्त शांत पाणी आहे. तो तिथे कोणतरी आधीच आहे रे.
काय घेतात ना?
आता आम्ही आलो आहोत मँग्रोव्हच्या जंगलामध्ये. तिकडे माझं घर आहे.
काल जिथे जाळं टाकलेलं तिथे आता मी पोचलो आणि काकाने जाळं उचलायला चालू केलं आहे.
आता ह्यो पण डोळा.
हा बघा, पहिलाच चांगल्या साईजचा खेकडा मिळाला.
चांगली साईज आहे इथे, साईज चांगली होती.
हम्म हम्म मस्त. येऊन दे.
छोटीशी खेकडी. आज पण पूर्ण दिवस साफ असेल ना?
हम्म, इथे बघा. येऊन दे सावकाश. झाडू नको, खाली पडा. काय आता?
आज पण जर वातावरण साफ राहिलं.
पाटी काढ, पाटी काढ.
एक छोटासा काळुंद्रा मिळालाय.
एवढी गावात ना बाहेर ना आता हो मासे उडलं उडतंय
हम्म. नाही, मी हे इथं रेकॉर्ड करतो.
थोडा कमी.
आता आमच्या खेकडेचे जाळ उचलून झालेलं आहे. आता मी रॉड सोडून ठेवलाय मागे. बघू काय ट्रॉलिंगला लागतं का याला. नजारा बघा तुम्ही. लेन्सवर ऊन येते.
आता आम्ही रिटर्न चाललो आहे घराकडे. जाळ्यामधले सगळे खेकडे तिकडे सोडवू आणि मग ट्रॉलिंगसाठी परत येऊ. सूर्य हळूहळू डोक्यावर यायला लागला आहे आणि थोडंसं गरम वाटायला लागलं आहे आता.
आता आम्ही आलो आहोत घराजवळ. हे बघा, हे माझं घर आहे मागे. हे आता आम्ही कुर्ले सोडवणार आहोत जाळ्यातले. चला तुम्हाला दाखवतो.
हयसून आजचो ना ना हे बघ, हयसून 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 हे बघ, हयसून हे बघ, हयसून मोकळी आहे बघ, वरणा दिसली ही बघा.
होय धर, होय धर.
डेंग्यातला सोडू होई, डेंग्यातला सोडू होई
हम्म. त्या डेंग्यातलं एका वाटाव.
धरलाच ना.
हम्म, धरलंय मी, ती पाहिजे सोड.
इतर वेळा आपण पागोलीतून खेकडे पकडतो, ते थोडंसं सोपं असतं खेकडे सोडवायला, कारण जास्त पाल पागोली बादलीमध्ये उलटी केली लगेच खेकडा बाहेर निघून येतो.
पाणी
पण जाळ्यामध्ये थोडी अशी कसरत करावी लागते. एक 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 हे एक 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 जाळ्याची दोरी खेकड्याने धरून ठेवली असते, ती पूर्ण सोडवायला लागते आणि कधी कधी जाळं पण कापून काढावं लागतं.
येईल ते सोडून घे बारकी.
मी या डेंग्यात धरल्या ना पुढच्या ह्या धरा बघूया बघा. ह्यो डेंगो बघा.
आजचू ना.
खालशी ना बघ. सारखं आहे ते हा ती घे.
काल सगळी छोटी कोकर आहे का इथे?
खेकडा असं जाळ्यातून असं अलगद सोडवावा लागतो, कारण कधी कधी त्याचे जर डा डेंगे तुटले तर त्याचा काही उपयोग नाही, मग खावा लागतो. बा बाजारात त्याची काहीच किंमत मिळत नाही. सो खेकडा असा अलगद सोडून त्याला असं दोऱ्याने बांधायचं असतं.
पैसे बुडत नाही पटकन पाय दाखवत वरून दाखव.
हा तो लागलेला जम्बो खेकडा. आता ह्याला सोडवायला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे.
ही धर, ही धर
धरलं धरलंय, सोडा.
मस्त साईज आहे ना ही जम्बो.
सरळ करा, सरळ होऊन जाईल. धरात तर बघ.
तर काय
काय पाहिजे?
वर हात धरू नको. कसं मोपा तिका
जम्बो आहे त्याची, जम्बो. सुटली ना बऱ्यापैकी तुम्ही.
सुटली, पण ती अशी उभी होता दिसली तुका, धरूक नाही गावती.
वाट
हात सांभाळ.
का तर फाटलेलंच सगळं.
हे खाडीतले असे मोठे खेकडे असतात, असे बांधताना खूप ताकद लावतात, त्यांचे ते डेके लगेच जवळ येत नाही, चांगला जोर लावा लागतो.
म्हणजे चावलं की टोक घुसलं?
चावला नाही, साईडचे त्याची डेंगी आहेत हे असतात ना टोका.
टॉप
अच्छा, ते काटे.
हम्म.
रक्त बघा किती इला, कुर्ले रक्त आहे बघा पुरा.
हे सगळे आज मिळालेले खेकडे.
काका हात बघा लाल लाल झालो.
आता खेकडे घराकडे उतरवून आम्ही पुन्हा एकदा निघालो आहोत fishing साठी आणि नंतर सध्या ट्रॉलिंग करतोय.
Same size.
Same size. मस्त तांबूशी लागली आहे. काहीतरी लागलंय मित्रांनो पुन्हा एकदा. कडक, मगाचपेक्षा थोडीशी मोठी मिळाली पण कडक मिळाली आहे. तांबोशीच आहे. पहिल्या दोन झटके दिले त्यानंतर हा कर बंद कर.
बंद करू.
मित्रांनो मस्त कडक साईज मिळालेली आहे, छानपैकी एकदम भारी.